ॲपल'चे मुंबईतील पहिले दुकान उघडायला खुद्द टिम कुक भारतात येतात आणि माधुरी दीक्षितबरोबर वडापाव खातात, ही गोष्ट वरवर दिसते तेवढी साधी नव्हे. माधुरी दीक्षित आणि टिम कुक यांचा वडापाव खातानाचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. टिम कुक म्हणजे ॲपल कंपनीचे सीईओ. आयफोन, आयपॅड, मॅकबुक इत्यादी जगप्रसिद्ध प्रॉडक्ट्स तयार करणाऱ्या आणि मार्केट कॅपनुसार जगातील प्रथम क्रमांकाची कंपनी असलेल्या ॲपलचे सीईओ लाखो लोकांच्या हृदयाची धडकन असलेल्या माधुरीबरोबर निवांतपणे हसत-खेळत वडापाव खातानाचं दृश्य अत्यंत रोचक होतं. कुक ॲपलच्या पहिल्या ब्रँडेड स्टोअरच्या उद्घाटनासाठी भारतात आले होते. खरं तर ॲपलची उत्पादनं गेली कित्येक वर्षं भारतात मिळतात. मात्र आजवर ती वितरक आणि विक्रेत्यांमार्फत विकली जायची. आता ॲपलने स्वतःची ब्रँडेड स्टोअर्स भारतात उघडायचं ठरवलंय. त्यातलं एक मुंबईत सुरू झालं आणि दुसरं दिल्लीमध्ये असणार आहे. भारतीय बाजारपेठ ही ॲपलसाठी महत्त्वाची आहे, असं टिम कुक यांनी दोन हजार सोळा सालच्या त्यांच्या पहिल्या भारतभेटीतच सांगितलं होतं. त्यानंतर आता काही वर्षांनी ते पुन्हा भारतात आले होते आणि अनेक लोकांच्या भेटीगाठी घेत होते. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही भेटले. ॲपल कंपनी गेले पंचवीस वर्षं भारतात असली तरी त्यांचा भारतीय बाजारपेठेतला मार्केट शेअर हा नगण्य आहे. स्मार्टफोनच्या बाजारपेठेत आयफोनचा मार्केट शेअर जेमतेम पाच टक्के आहे. दोन हजार बावीसमध्ये भारतात सुमारे पासष्ट लाख आयफोनची विक्री झाली. याच कालावधीत अमेरिका आणि चीन या देशांमध्ये प्रत्येकी पाच कोटी आयफोनची विक्री झाली होती. त्यामुळेच ॲपल आणि स्वतः टिम कुक यांना भारतीय बाजारपेठेमध्ये वाढीची प्रचंड मोठी संधी दिसते. भारत ही जगातील पाचव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आणि दीड अब्ज लोकसंख्येसह जगातला सर्वात मोठ्या लोकसंख्येचा देश. अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या गेले अनेक वर्षं भारतीय बाजारपेठेच्या लोण्याच्या गोळ्यावर नजर ठेवून आहेत. लोण्याचा जास्तीत जास्त हिस्सा आपल्याला मिळावा या प्रयत्नात असतात. ॲपलही या प्रयत्नामध्ये मागे नाही. भारतामध्ये स्वतःची ब्रँडेड दुकाने उघडणे आणि मार्केटिंगवर जास्त भर देणे यांचे प्रयत्न त्यांनी आता सुरू केले आहेत. सध्या सुमारे सहा अब्ज डॉलर्स मूल्याची भारतातील विक्री येत्या काही वर्षांत वीस अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचं ॲपलचं उद्दिष्ट आहे.
टिम कुक यांनी स्वतः ॲपल स्टोअरच्या उद्घाटनासाठी येणं हे ॲपल भारताकडे किती गांभीर्यानं बघत आहे याचं निदर्शक आहे. भारत ही ॲपलसाठी फक्त बाजारपेठ न राहता उत्पादनाचं एक महत्त्वाचं केंद्र बनलं आहे, अशी टिम कुक यांची दृष्टी आहे. आजवर ॲपलची उत्पादनं प्रामुख्याने चीनमध्ये तयार होत होती. कोरोना काळात चीनी सरकारची धोरणं आणि महासाथीचा उद्रेक हाताळण्यात आलेलं अपयश याचा फटका ॲपलसह सर्वच इलेक्ट्रॉनिक्स उत्पादकांना बसला. भविष्यात पुन्हा अशी वेळ येऊ नये म्हणून अनेक जागतिक उत्पादक चीनला पर्याय शोधू लागले आहेत. अशा उत्पादकांसाठी भारत हे एक अत्यंत आकर्षक आणि महत्त्वाचं केंद्र बनण्याची शक्यता आहे. ॲपलनेही बेंगळुरू येथे आपलं उत्पादन केंद्र सुरू केलं आहे. त्या केंद्रात गेल्या वर्षी आयफोन चौदाची असेंब्ली केली गेली. भारतातली ही उत्पादन क्षमता वाढवून येत्या काही वर्षांमध्ये ॲपलच्या जगभर जाणाऱ्या आयफोनच्या सुमारे पंचवीस टक्के आयफोनची निर्मिती भारतामध्ये व्हावी, अशी ॲपलची योजना आहे. गुणवत्तेची अत्यंत काटेकोर मानकं असलेली ॲपलसारख्या कंपनीने भारतात उत्पादन सुरू केलं तर त्याचा परिणाम इतर इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या उत्पादकांवरतीही होऊन तेही भारतामध्ये आपली उत्पादन क्षमता वाढवू शकतील. हे घडेल तेव्हा भारत हे इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या उत्पादनासाठीचं जगातलं एक महत्त्वाचं केंद्र बनण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल पडेल. अर्थातच याचा भारतातील रोजगार निर्मिती आणि भारताची निर्यात या दोन्हींवर अत्यंत सकारात्मक परिणाम होईल. भविष्यात घडू शकणाऱ्या या मोठ्या बदलाचा प्रारंभ मुंबईत एक साधासा वडापाव खाऊन होतो आहे, ही मात्र अत्यंत गमतीशीर गोष्ट म्हणायला हवी.